हे चार क्षार मेन आहे त्याच्यामध्ये. आणि त्यांच्यानंतर कार्बोनेट, बायकार्बोनेट असं तयार होतं. क्लोराईड हा सोडियमचा एक घटक आहे त्याच्यामध्ये. आपण आत्ता जे काही आपल्याकडे रिपोर्ट आले त्या रिपोर्टप्रमाणे क्लोराईडवरती काम होतं, कारण आमचं हरियाणाला जे आहे, हरियाणामध्ये जमीन कधी पांढरी दिसत नाही, पण त्यांची मुळी वाढत नाही, त्याला कारण क्लोराईड असतं. त्यामध्ये क्लोराईडचं प्रमाण खूप आहे. आपल्याकडे क्लोराईडचं प्रमाण तेवढं नाही आहे, त्यांच्याकडे क्लोराईडचं प्रमाण जास्त आहे. तर क्लोराईडवरती ते काम होतं. मेनली बेसिक काय होतं माहिती आहे का, की तुमचा जो काही बॉन्ड असतो ना, तो बॉन्ड ब्रेक केला जातो. सोडियम हे कधी सोडियम नसतं, सोडियम क्लोराईड असतं, कॅल्शियम कार्बोनेट असतं, मॅग्नेशियम सल्फेट असतं. त्याच्यामध्ये सोडियम क्लोराईड झालं आणि पोटॅशियमचा आणखी एक कुठला तरी कंपोजिट आहे, मला पण माहित नाहीये. तर त्या याच्यामध्ये जे कंपोजिट म्हणजे जे संयुग तयार होतात ना, जे बॉन्ड होतात, ते बॉन्ड ब्रेक करण्याचं काम आपलं वॉटर कंडिशनर करतं. बॉन्ड ब्रेक करणं म्हणजे काय करायचं, तर त्याला वेगवेगळं करायचं, त्याचं जे संयुग आहे ती वेगळी करायची. आणि या वेगळं करताना तुमच्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा चिकटण्याचा गुणधर्म काढला जातो आणि ते कुठेही चिटकत नाही. मी मगाशी पुन्हा सांगितल्याप्रमाणे पुन्हा रिपीट करतो, क्षार आपला प्रश्न कधी नाहीये, कधी नव्हता आणि कधी नसणार आहे. तुमचा प्रश्न त्याचा चिकटण्याचा गुणधर्म आहे. मी तुम्हाला ड्रिपचं उदाहरण देतो. तुम्ही सोमवारी महिन्याच्या कुठल्या तरी एका तारखेला तुम्ही नवीन कोरी ड्रीप आणली, बरोबर आहे. नवीन कोरी ड्रीप आणल्यानंतर तुमचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जमा व्हायला सुरुवात झालं, बरोबर. सोमवारी जे काय जमा झाले ना ते मंगळवारी निघायला पाहिजे, मंगळवारचं बुधवारी निघायला पाहिजे. पण असं का होत नाही? कारण येणारं जे पाणी आहे ते पाणी त्या जमलेल्या क्षारांना घेऊ शकत नाही. मग पहिल्या दिवशी एक मायक्रॉन जमा होतं, मग 2, मग 3, 4, असं करता करता 3 महिन्यानंतर तुमची ड्रीप चोकअप होते आणि आपण त्याला ऍसिड ट्रीटमेंट करतो, ऍसिडमध्ये ते वाहून जातो. आता वॉटर कंडिशनर वापरल्यानंतर उलटं कसं होतं, तर सोमवारी जे काय झालं ना ते मंगळवारी निघून जातं, मंगळवारचं बुधवारी निघून जातं. आणि याचं एक सोपं उदाहरण तुम्हाला तुमच्या गावातलं सांगतो. तुम्ही जेवढी लोकांची घरं गावामध्ये रानामध्ये असतात तर बहुतेकांनी पाय धुण्यासाठी बालदी बाहेर ठेवलेली असते, ती बालदी पांढरी पडत पडलेली असते, पण घरातली भांडी मात्र पांढरी पडलेली नसतात. मग असं का होतं? कारण त्या घरातली तुम्ही जी स्त्री आहे ती तुमची भांडी तुमची सतत ती घासून पुसून ठेवत असते, म्हणजे धुतल्यानंतर ती घासते, धुते आणि पुसते, बरोबर आहे. आणि तुमचं स्केलिंग कधी होत नाही. आपला वॉटर कंडिशनर असा एक माणूस आहे की जो तुमच्या मुळींवरती तो साका जमावून देत नाही, तुमच्या ड्रीपवर साका जमावून देत नाही आणि तुमच्या बऱ्याचशा जमिनीवरती कॅल्शियम मॅग्नेशियम जमावून देत नाही. आणि त्याच्यामधनं बाहेर पडणारं पाणी इतकं पॉवरफुल असतं. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवीन की आम्ही सोसायट्यांमधून जेव्हा वॉटर कंडिशनर लावतो तर सोसायटीमध्ये 15 दिवसानंतर पाईपलाईनमधले सगळे क्षार येऊन खाली जमा होतात आणि त्यांचे नळ चोकअप होतात आणि ती लोक प्लंबरला बोलवतात आणि प्लंबरकडनं ते साफ करून घेतात. हा प्रकार पुढची 4-5 महिने चालतो, मग सगळं ते पाईपलाईन मधलं बाहेर पडलं ते निघून जातं. आणखी एक उदाहरण मला आठवतं, बऱ्याच वर्षापूर्वीच आहे.